महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण भाजपमध्ये प्रवेश करणार असा दावा नांदेडचे भाजपा खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी नुकताच केला आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वीही अशाच प्रकारे भाजपा नेते दावे करायचे व काँग्रेसमधील नेते फुटून भाजपमध्ये जायचे. पण आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वीही तीच थिअरी भाजपा वापरणार आहे का? तशी काही शक्यता आहे का? आणि अशोक चव्हाण खरंच भाजपमध्ये प्रवेश करतील का? याचाच आढावा आपण आजच्या विश्लेषणातून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर मंडळी, दोन हजार एकोणीसच्या लोकसभा विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भाजपाने काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेससह अन्य पक्षातील नेते कार्यकर्त्यांना मुक्त हस्ताने पायघड्या घातल्या. अर्थातच त्याचा फायदा त्यांना निवडणुकीत झाला. निवडणुकांचे कवित्व संपल्यावर लोकसत्ताने आयोजित केलेल्या दृष्टी आणि कोण या कार्यक्रमात मेगा भरतीवर बोलताना उपमुख्यमंत्री devendra fadnavis भाजपने केलेल्या मेगा भरतीची दोन प्रमुख कारणं सांगितली. पैकी एक म्हणजे आम्ही लोक का घेतले, तर त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही काही लोक अशा ठिकाणी घेतले जिथं पक्षाचा विस्तार करण्याची गरज होती आणि तिथे आमची ताकद कमी होती. इतिहास पाहिला तर असेच वेगवेगळ्या पक्षातून लोक आमच्याकडे आले आहेत. पूर्वी तर सर्वत्र काँग्रेसच होता, आपल्याकडे दगड उचलला तरी काँग्रेसचा निघायचा अशी अवस्था होती. तर दुसरं कारण म्हणजे भाजपा सेनेच्या जागा वाटपाची चर्चा सुरू होती, तेव्हा आमचं ठरलं होतं की सिटिंग आमदार ज्या पक्षात येईल त्याला ती जागा मिळेल. ज्या ठिकाणी आमचे लोक हरले होते आणि दुसऱ्या पक्षाचे सिटिंग आमदार होते तिथे शिवसेनेनं त्यांना पक्षात घ्यायचा सपाटा लावला. त्यामुळे आमच्यापेक्षा जास्त लोक शिवसेनेनं घेतले. काही मंडळी आम्ही घेतली नाहीत तर ती सेनेत जात होती. त्यातली काही लोक आज मंत्री देखील आहेत. त्यामुळे काही लोक पक्षविस्तारासाठी तर काही लोक जागा वाचवण्यासाठी आम्ही भरती केली. यावेळी भाजपामध्ये आलेल्या लोकांपैकी कुणीही आता दुसरीकडे जाणार नसल्याचा विश्वासही devendra fadnavis यांनी तेव्हा व्यक्त केला. पक्षात जे आले त्यातलं कुणी बाहेर जाईल असं वाटत नाही. जे निवडून आले त्यापैकी तर कुणीही जाणार नाही. राजकीय लोकांना राजकारण समजतं, त्यांना पाच वर्षानंतरच दिसतं. त्यांना माहिती आहे की दोन हजार चोवीसमध्ये मोदींचंच सरकार येणार, त्यामुळे हे काही इकडे तिकडे जाणार नाहीत, असंही devendra fadnavis यांनी नमूद केलं. खरं तर शिवसेना पक्षात अभूतपूर्व अशी उभी फूट पडल्यानंतरच्या काळात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही मोठ्या प्रमाणावर फूट पडेल अशा चर्चांना उधाण आलं होतं. त्याच दरम्यान काँग्रेस पक्षानं काँग्रेसचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष खासदार राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत भारत जोडो यात्रा काढली. भारत जोडो यात्रा कर्नाटकातून महाराष्ट्रात प्रवेश करण्याच्या काळात माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चांना मोठ्या प्रमाणावर उधाण आलं. त्या दरम्यान अशोक चव्हाण हे भाजपासाठी फार महत्त्वाचे नाव होते. अशोक चव्हाण राज्याचे केवळ माजी मुख्यमंत्री नसून दिवंगत माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांचे पुत्र आणि शिष्य आहेत. शंकरराव चव्हाण महाराष्ट्राचे दोन वेळा मुख्यमंत्री होते. राज्याच्या कारभारात त्यांचं विशेष महत्त्व होतं. राज्याच्या राजकारणात त्यांनी त्यांचा स्वतंत्र असा छाप उमटवला होता.
त्याचप्रमाणे महाराष्ट्र काँग्रेस वाढवण्यामध्ये त्यांचा मोलाचा वाटा देखील आहे. काँग्रेसला त्यांनी मराठवाड्यातून विलासराव देशमुख व मुलगा अशोक चव्हाण हे दोन नेते घडवून दिले. शंकररावांचे हे दोन्ही पट्टे पुढे आळीपाळीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. शंकरराव अशोकराव ही राज्याचे मुख्यमंत्रीपद भूषवणारी पितापुत्रांची पहिलीच जोडी. अशोक चव्हाण युवक काँग्रेस उपाध्यक्ष, महाराष्ट्र काँग्रेस महासचिव तसेच काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर वयाच्या अवघ्या तिसाव्या वर्षी ॲडव्होकेट prakash ambedkar यांचा लोकसभेच्या निवडणुकीत पराभव करून खासदार झाले. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये विधान परिषद सदस्य, राज्याच्या मंत्रिमंडळात स्थान भूषवलं. दोन हजार तीनमध्ये राज्यात परत मंत्रिपद मिळवलं. दोन हजार आठमध्ये विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना मुंबईवर दहशतवादी हल्ला झाला होता. त्यावेळी चित्रपट निर्माते आणि स्वतःचा अभिनेता मुलगा घेऊन विलासराव त्या ठिकाणी गेले. असंवेदनशील वर्तनामुळे तसेच हल्ल्याची नैतिक जबाबदारी म्हणून विलासरावांना राजीनामा द्यावा लागला. विलासरावांच्या राजीनाम्यानंतर अशोक चव्हाण यांनी मुख्यमंत्री बनण्याची संधी अजिबात दवडली नाही. सोनिया गांधींचे विश्वासू व निष्ठावंत असल्यानं अशोक चव्हाण राज्याचे मुख्यमंत्री झाले. त्याचवेळी अशोक चव्हाण यांना आदर्श कारभार करून राज्य ताब्यात ठेवण्याची खूप छान संधी मिळाली. पण दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत अशोक पर्व वृत्तपत्र पुरवणीसाठी पेड न्यूज प्रकरणामुळे काँग्रेस पक्ष अडचणीत आला. धर्मनिरपेक्ष राजकीय पक्ष म्हणून आपली ओळख सांगणाऱ्या काँग्रेस पक्षाच्या मुख्यमंत्री अशोक चव्हाणांनी आध्यात्मिक गुरु सत्य साईबाबांची वर्षा बंगल्यावरील भेट काँग्रेसला अडचणीत आणणारी ठरली. तर पुढच्याच वर्षी कारगिल युद्धातील विधवांसाठी तयार झालेल्या आदर्श सोसायटीत नातेवाईकांना फ्लॅट दिल्यानं दोन हजार दहामध्ये अशोक चव्हाणांना मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं. आदर्श घोटाळ्याच्या आरोपांमुळे काँग्रेसची प्रचंड बेअब्रू झाली. सततचे घोटाळ्यांचे आरोप, मित्रपक्षांचे वाढलेले वर्चस्व आणि देशभरात काँग्रेसच्या विरोधात सुरू झालेलं सत्ताविरोधी वातावरण यामुळे काँग्रेस हायकमांडनं अशोक चव्हाणांना मुख्यमंत्री पदावरून पदच्युत केलं. तर मिस्टर क्लीन अशी इमेज असलेले पंतप्रधान कार्यालयाचे राज्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाचा कार्यभार स्वीकारावा लागला. पुढे आदर्श प्रकरणात तत्कालीन राज्यपालांच्या परस्पर विरोधी भूमिका, न्यायपालिकेचे निर्णय यात अशोक चव्हाण राजकीय वनवासात जातील अशी स्थिती असतानाही सोनिया गांधी, राहुल गांधी यांनी पक्षाला अडचणीत आणणाऱ्या अशोक चव्हाणांचा हात पडत्या काळात सोडला नाही. दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत काँग्रेसचे केवळ दोन खासदार निवडून आले, त्यापैकी एक अशोक चव्हाण होते. मोदी लाटेत मतदारसंघातील जनाधार त्यांनी सिद्ध केला होता. गांधी परिवारानं राज्याच्या प्रदेशाध्यक्ष पदाची माळ अशोक चव्हाण यांच्या गळ्यात घातली. मात्र काँग्रेसला अपेक्षित पक्षाचा आलेख अशोक चव्हाणांना दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात राखता आला नाही. त्यामुळे अशोक चव्हाणांचं प्रदेशाध्यक्षपद जाऊन बाळासाहेब थोरात प्रदेशाध्यक्ष झाले. दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकीच्या तिकीट वाटपाचा गोंधळ निवडणूक अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होईपर्यंत संपला नाही.
नागपुरात दलित समाजाचा विरोध असताना नाना पटोले यांना दिलेली उमेदवारी, तर कोकणात पूर्वाश्रमीच्या सनातनच्या साधकाला दिलेली उमेदवारी, स्वतःच्या मतदारसंघात पत्नीला खासदार करण्यासाठी लावलेली फिल्डिंग, अशा प्रकारामुळे अशोक चव्हाण भाजपला पूरक असे मॅनेज राजकारण करतात असा सूर अनेकांनी लावला. अशोक चव्हाण दिल्लीत नाईलाजाने पाच वर्ष रमले. लोकसभेला अशोक चव्हाण पडले, पण दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत अशोक चव्हाण परत एकदा आमदार म्हणून निवडून आले. त्यांच्या सुदैवानं राज्यात शिवसेना प्लस राष्ट्रवादी प्लस काँग्रेस असं सरकार स्थापन करण्याच्या हालचाली गतिमान झाल्या. तेव्हा काँग्रेसमधील काही युवा आमदारांचा गट काँग्रेस सोडून भाजपमध्ये जायला तयार झाला होता. या गटाचं नेतृत्व अशोक चव्हाण करत असल्याची चर्चाही काही काळ झाली, मात्र ती केवळ चर्चाच ठरली. मग या सरकारमध्ये अशोक चव्हाण यांना सार्वजनिक बांधकामसारखे कॅबिनेट मंत्रिपद मिळाले आणि अशोक चव्हाण भाजपमध्ये जाणार असल्याच्या चर्चांना पूर्णविराम मिळाला. अशोक चव्हाणांच्या भाजपा प्रवेशाचा दावा त्यानंतर थेट नांदेड मार्गे जाणाऱ्या भारत जोडो यात्रेच्या वेळी झाला. त्यावेळी अशोक चव्हाणांनी पक्ष सोडणार नसल्याचं स्पष्ट केलं. अशोक चव्हाण हे काँग्रेस हायकमांडचे विश्वासू आणि निष्ठावंत असल्यानं त्यांना काँग्रेसनं राष्ट्रीय कार्यकारिणीच्या काँग्रेस वर्किंग कमिटी अर्थात सी डब्ल्यू सीमध्ये स्थान दिलं. अशा परिस्थितीत अशोक चव्हाण यांचे काँग्रेस सोडण्याचे दावे फोल ठरताना दिसतात. अर्थात लोकसभा आणि विधानसभा निवडणुका तोंडावर असताना असा आत्मघातकी निर्णय अशोक चव्हाण यांनी घेण्याची शक्यताही कमी आहे. त्यामुळे अशोक चव्हाण भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचा खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी केलेला दावा हा फक्त राजकीय हेतूने केलेला वार दिसतोय. नांदेड लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसची बार्गेनिंग पॉवर कमी करण्याचा प्रयत्न असल्याचा निष्कर्ष यातून काढता येतो. हा आता जर अशोक चव्हाण भाजपा प्रवेश करणार असतीलच तर ते नक्कीच प्रतापराव पाटील चिखलीकरांच्या नेतृत्वाखाली करणार नसल्याचं स्थानिक व भाजपाचे अंतर्गत राजकारण सांगते. पण तुम्हाला याबाबत काय वाटतं? भाजप विरोधी पक्षाला संपवतंय का? अशोक चव्हाण, जयंत पाटील, अमित देशमुख हे नेते खरंच आयत्यावेळी भाजपमध्ये जाऊ शकतील? या व्यतिरिक्त तुमच्या माहितीतले कोणते नेते भाजपमध्ये जातील? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.